पाचशे रुपये किलो सुरमई आहे आणि सहाशे. चला जाऊ.
साडेपाच, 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 सहा, साडेसहा, सहा, साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ, एक हजार पाच, अकरा, साडेनऊ, बारा, साडेनऊ, तेरा, साडेनऊ, चौदा, साडे पंधरा.
पाचशे रुपये किलो आहे. बघा भरपूर मोठी तांब आहे, ते उठतात आतमध्ये, ती काढली जाते. बघा बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे मार्केटला.
नऊशे, साडे नऊशे, एक हजार पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडेपाच, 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 सहा, साडेसहा, सहा, साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ, एक हजार पाच, अकरा, साडेनऊ, बारा, साडेनऊ, तेरा, साडे चौदा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, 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 साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे
बघू शकता मोठे तांब आहेत, भरपूर मोठे तांब आहेत. हे बघा कशी कोलबीचं कसं आहे? चारशे रुपये.
सव्वीस, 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 सत्तावीस, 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 साडेआठ, नऊशे, साडेनऊ, एक हजार पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, साडेबारा, तेरा, तेरा, साडेतेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधरा, साडे पंधरा, सोळा.
सुरमई पाचशे रुपये किलो आहे, सहाशे रुपये किलो आहे.
मोठी सहाशे रुपये किलो आणि छोटी पाचशे रुपये काय? सुरमई पाचशे रुपये. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर मंडळी आताच आपले पाच दिवसाचे गणपती विसर्जन झाला आणि आपण आलोय सकाळी डायरेक्ट साडेपाच वाजता म्हणजे फिश मार्केटला, alibag फिश मार्केटला. तर मंडळी म्हणजे पाच दिवस काय मच्छी तुम्हाला खायला भेटली नसेल, गणपती बाप्पा होते म्हणून. तर आज आपण आलोय फिश मार्केटला. तुमच्यासाठी आज काय मच्छीचा भाव असेल आणि कशा प्रकारे मच्छीचा लिलाव होतो alibag फिश मार्केटमध्ये हे तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ नो स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर आता जाऊया आपण फिश मार्केटमध्ये, एंट्री करूया. आणि आता बघू शकता मी बोटीमध्येच आहे. आपल्या दादाची बोट आहे alibag आपला दादा आहे ती बोट आहे, त्या बोटीमध्ये आहे मी आता सध्या. तर आपण जाऊ फिश मार्केटमध्ये, बघू कशा प्रकारे लिलाव केला जातो. तर त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चला तर जाऊया फिश मार्केटला. तर मंडळी आता आपण गेले alibag फिश मार्केटमध्ये एंट्री. बघू शकता स्टार्टिंगलाच बोंबील आहेत भरपूर सारे. हे बघा आणि गर्दी बघा, आज तुम्हाला बोललो आज गर्दी भरपूर असेल आणि भरपूरच गर्दी बघा किती आहे. तर आपण आतमध्ये एंट्री करू, चला जाऊया.
आठशे रुपये दिली, देऊ तुला अकरा.
घे चौदाशेला बावीस घे.
बघा तो टोपलीमध्ये पापलेट दिसतात, ती चौदाशेला आहे.
असले सर तुला काय फसवून देणार आहे?
आज भरपूर गर्दी आहे alibag मार्केटला.
हे बघ, मला त्याच्यावरती काय नको पन्नास, तू आपला आहेस भाषण अडीच अडीच.
सुरमई कशी आहे?
कुठल्या पाचशे रुपये किलो.
हे पाचशे रुपये किलो. पाचशे रुपये किलो सुरमई आहे आणि सहाशे.
कापाची आहे दादा, अय दादा कापाची आहे.
चला जाऊया पुढे. अशी तांब
हा पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहे. बघा भरपूर मोठी तांब आहे. चला ते जाऊया पुढे. नाही नको.
कोलबी देव, पापलेट देव.
कशी कोलबीचं कसं आहे?
कोलबी चारशे चारशे रुपये घेतात.
चारशे रुपये. जाऊ थोड्या वेळात. बघू शकता मोठे तांब आहेत, भरपूर मोठे तांब आहेत. हे बघा बघू शकता गर्दी समोर, मच्छी पण भरपूर आहे आज मार्केटला. आणि आपले नेहमीप्रमाणेचे काका जे मागच्या व्हिडिओमध्ये पण लिलाव करताना तुम्हाला दिसले होते आणि आज पण बघूया कसा लिलाव करतात. तुम्ही या, तुम्हाला हाय जागा या का. बघा शकता मच्छी बघूया समोर आणि बघ्यांचा लिलाव चालू आहे सध्या. काका नमस्कार.
साडेचारशे, पाचशे, साडेपाच, सहाशे, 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 साडेसहाशे, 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 साडेसहाशे. अरे काय करतस तू?
साडेसातशे
हे बघ, हे बघ, चाले करते.
बर्फा सगळं हलवा साडेसातशे रुपयाला गेलेला आहे.
तो हेडशी टाकून साडेपाचशे, साडेपाच, सहाशे, साडेसात, सातशे, साडेसातशे, साडेसातशे, साडेसात, आठशे, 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 साडेआठ, नऊशे, साडेनऊ, साडेनऊ.
सकला मासाचा लिलाव चालू आहे आता. साडेनऊशेला हलवा गेलेला आहे.
अजय भाई, अजय. हा बोला. पाचशे, साडेपाचशे, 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 सहाशे, साडेसहाशे, साडेसात, सातशे, साडेसातशे, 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 आठशे, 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 आठशे.
मिक्स मच्छी आठशे रुपये मिक्स मच्छी, आठशे.
धाड मासा बोला, धाड मासा बोला. आठशे, साडेआठ, नऊशे, साडेनऊ, एक हजार पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, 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 तेरा, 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 साडेतेरा, साडेतेरा, चौदा, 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 साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पंधरा, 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 पंधरा.
किती मोठा मासा आहे बघू शकता. पंधराशेला बघू शकता कशा प्रकारे काका लिलाव करतात.
हा हे चला लाल टप लाल टप सातशे साडेसातशे आठशे साडेआठ नऊशे साडेनऊ एक हजार पन्नास अकरा साडे अकरा बारा साडेबारा साडेबारा तेरा तेरा साडेतेरा चौदा साडे चौदा पंधरा पंधरा साडे पंधरा सोळा सोळा साडे सोळा सोळा साडे सोळा साडे सोळा सतरा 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 सतरा
सतराशेला मच्छी गेलेली आहे. हे बघा ताम नाही लाल मासे सतराशेला विकले. हे बघा साईज पण भरपूर मोठे आहे.
पाचशे साडेपाच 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 साडेपाच. भाजी बघा एक वाटी झाली. आठशे साडेआठशे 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 गौली गोपा नऊशे नऊशे साडे नऊशे एक हजार पन्नास अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा साडे सतरा अठरा साडे अठरा एकोणीस दसली वीस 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 वीस.
दोन हजारला मोठा कुपा गेलेला आहे. आणि आता आलेले आहे म्हणजे ताम. भरपूर मोठी मोठी इथे मच्छी बघू शकता. मासे मोठी मच्छीचा लिलाव चालू आहे इथे, काकी करतात. ही बघा मोठी मच्छी आहे सर्व. आणि काकी मोठ्या मच्छीचा लिलाव करतात आता. ही बघा सर्व मोठी मच्छी
बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस पंचवीस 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 सव्वीस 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 सत्तावीस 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 अठ्ठावीस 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 एकोणतीस एकोणतीस अठ्ठावीस अठ्ठावीस म्हणा अठ्ठावीस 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 साडे चौदा साडे चौदा साडे चौदा पंधरा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा.
बघू शकता. नारब्याचा लिलाव चालू आहे आणि नारबे बघा किती मोठे आहेत. साडे पंधराशेला गेलेला आहे मोठा नारबा. चला आता आपले फेमस काका मार्केटमधले.
गेला तीनशे, तीन पन्नास, तीन पन्नास, तीन साठ, तीन पन्नास, चारशे, साडेचार, पाचशे, साडेपाच, साडेपाच, सहाशे, सहाशे, वाटला बरं मासा सहाशे, साडेसात, साडेसात, सातशे, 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 सात, पाचशे, साडेपाच, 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 सहा, साडेसहा, सहा, साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ, एक हजार पाच, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे चौदा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, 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 साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे
साडे सोळाशेला मच्छी गेलेली आहे सर्व.
तीन पन्नास, तीन पन्नास, तीन पन्नास, म्हटलं चारशे, साडेचार, पाच, साडेपाच, सहा, सहाशे, सहाशे, साडेसहा, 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 साडेसात, साडेसहा, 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 साडे
साडे चौदाशेला ही संपूर्ण मच्छी गेली. ही मच्छी सर्व साडे चौदाशेला गेलेली आहे. तर मंडळी बघितलं असेल कशा प्रकारे लिलाव चालू आहे मच्छीचा आणि आज भरपूर गर्दी आहे मंडळी, तुम्हाला बोलल्याप्रमाणे, कारण पाच दिवसांचे गणपती बुडले आणि भरपूरच गर्दी आहे आणि मच्छीला भाव पण जास्त आहे आज. चला तर जाऊया अजून बघूया काय काय मच्छी आहे आणि कशा प्रकारे विकली जाते. आणि बघू शकता मंडळी, जशी जसा उजेड पडत चाललाय आणि तशी गर्दी कमी होत चालली, कारण लवकर सकाळी साडेचार साडेचार वाजता हा मार्केट ओपन होतं, ओपन म्हणजे चालू होतं, आणि आता जसा उजेड पडत चाललाय तशी गर्दी कमी होत चाललेली आहे. बघू शकता बघा समोर मच्छी आपल्या, बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे मार्केटला. आणि इकडे बोंबील विक्री चालू आहे. काका बोंबील कसे? बोंबील तीन दीडशे रुपये, दीडशे रुपयाला बोंबील बघा. बोंबील खूप स्वस्त आहेत आज, दीडशे रुपये बोंबील. हा पूर्ण टब भरून भेटतो आपल्याला.
अरे बाबा नाही देणार राजा रे.
समोर बघू शकता मच्छी भरपूर सारी.
काय घ्यायचं तर तुम्ही एक शब्द नाही बोला, जाम दिसता तुले.
बोटीमध्ये आलोय मी इथे. बोट पण बघू शकता किती मोठे आहे.
काढतात हे बघा. आणि मंडळी आता तुम्हाला जी बोटीमधून मच्छी काढतात ती तुम्हाला दाखवतो. चला, ही बघा समोर बोट आहे आणि त्या बोटीतून मच्छी बाहेर काढतात. बघूया आता कोणती कोणती मच्छी बाहेर काढतात ते. मंडळी वाट्यांवर जास्त मच्छी विकत नाही, कारण आता जास्त गर्दी पण भरपूर आहे, त्यामुळे त्यामुळे होलसेलमध्येच जास्त मच्छी विकली जाते. हे बघा, हे बघा अशा प्रकारे जी मच्छी ठेवतात आतमध्ये ती काढली जाते. बघा, हे बघा मोठी मोठी मच्छी काढतात आता बाहेर. आतमध्ये भरपूर मच्छी आहे. आणि आता पहिले पोपट मासे नेतात सेल करायला. भरपूर अशी मच्छी आहे आतमध्ये, मोठा मोठा मावरा आहे पूर्ण सर्व. हे बघा, हा बघा सर्व मोठा मावरा. कशी आहे ही सुरमई?
सुरमई पाचशे रुपये किलो आहे, सहाशे रुपये किलो आहे.
मोठी सहाशे रुपये किलो आणि छोटी पाचशे रुपये. काय सुरमई पाचशे रुपये किलो आहे छोटी, आणि मोठी सहाशे रुपये किलो आहे. आणि हे कसं आहे?
हे सहाशेला सर.
सहाशेला सर्व आहे. आणि पापलेट
पापलेट हजाराला अकरा.
हजार हजार रुपये पापलेट बघू शकता. आणि मच्छीचा भाव आज जास्त आहे ना,
आज मच्छी कमी आहे.
कमी आहे काय? हे बघू शकता बोंबील वगैरे. तर मंडळी आता आपण आलोय फिश मार्केटमधून बाहेर, आणि तुम्ही बघितले असाल आज कशा प्रकारे लिलाव केला जातो आपल्या alibag फिश मार्केटमध्ये. भरपूर अनुभव असलेले ते आपण तुम्हाला दाखवले, काका कसे लिलाव करत होते. भरपूर असा अनुभव आहे त्यांना मच्छी विकायचा इथे, त्यामुळे तुम्हाला त्यांची पद्धत पण तुम्हाला बघायला भेटली विकताना मच्छी. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण पुन्हा एकदा येऊ आपण फिश मार्केटला तुमच्यासाठी. चला आता जाऊया पुढच्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.